मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. Nashik महानगरपालिकेने त्र्यंबक रस्त्यावरील मिसळची दुकाने आणि खाद्यपदार्थाची दुकाने हटवली असून आता हा रस्ता मोकळा होईल असे सर्वसामान्य नागरिकांना आशा होती. मात्र आता या रस्त्यावर मिसळ आणि खाद्यपदार्थांच्या गाड्या आणि शेडऐवजी हे कंटेनर उभे राहत आहेत. नाशिक महानगरपालिका अतिक्रमण विरोधी पथक या कंटेनर विरुद्ध काय कारवाई करणार हा प्रश्न आहे. आपण पाहू शकता की नाशिक त्र्यंबकेश्वर हा मोठा रस्ता आहे, रहदारीचा रस्ता आहे, मात्र निम्मा रस्ता हा या कंटेनरने अडवलेला आहे. महापालिकेने याबाबत तातडीने कारवाई करावी अशी मागणी सामान्य नागरिकांनी केली आहे. मिसळवाले गेले, कंटेनरवाले आले, मग उपयोग काय? Sanmaan News fourteen कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News fourteen, Satpur, Nashik. धन्यवाद.